नमस्कार, मी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज डिझाईन सिरीज घेऊन आलेली, म्हणजेच नव्या चॅनलमध्ये तुम्हाला सविस्तर अशा सोप्या भाषेत blouse designs cutting and stitching दाखवणार आहे. तरी ह्या नवीन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. तर अशा पद्धतीने आधी मी तुम्हाला अस्तर आणि फॅब्रिक कट करून दाखवलेली, मेजरमेंट दाखवते. तर ह्या ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे, त्यात आपल्याला एक इंच एक्स्ट्रा टाकायचे म्हणजे चौदा इंच असणार आहे. आणि ब्लाऊजची रुंदी साडेदहा इंच आहे, नेक रुंदी ही अडीच इंच आहे, शोल्डर हे साडेतीन इंचाचे आहे, आर्मोल हे साडेसहा इंचाचे आहे, दीड इंचाचा आर्मोल गोलाई असणार आहे. अशा पद्धतीने हाफ इंच खालच्या दिशेने मार्क करायचे आणि गळ्याची हाईट मार्क करायची. साडेदहा इंचांचा हा गळा असणार आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे आणि गळ्याची रुंदी ही तीन इंचाची असणार आहे. बॉक्स करून घ्यायचा आहे आणि गळ्याला सुंदर असा आकार द्यायचा आहे, म्हणजेच मटका आकार आपण देऊन घेणार आहोत. अगदी सुंदर अशी ही Patchwork blouse design आहे. काटाचा वापर करून आपल्याला काटवर्क डिझाईन करायची, म्हणजेच काटाचा वापर करून पॅचवर्क डिझाईन करायची. मग त्यासाठी आपल्याला आधी कॅनव्हास लागणार आहे. कॅनव्हासचा डबल फोल्ड करायचा आहे आणि सेंटर अशा पद्धतीने ठेवून जो ड्रॉ केलेला भाग आहे तो कॅनव्हासवर दिसेल अशा पद्धतीने कॅनव्हास ठेवायचा आहे आणि पेनाने डिझाईन ड्रॉ करायची. दीड इंचाचे अंतर सोडून पॅच आपल्याला कॅनव्हासवर तयार करून घ्यायची मटकाची आणि ड्रॉ केलेल्या भागापासून कॅनव्हास हा कट करून घ्यायचा आहे. आधी बाहेरचा भाग कट करायचा आहे, नंतर आतला भाग कट करायचा आहे कॅनव्हासचा, व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे. तर आपला हा कॅनव्हास नेक तयार करून झालेला आहे. काट आपला हा थोडासा रुंदीला कमी आहे, त्यासाठी आपल्याला जोड द्यायचा आहे. जोड हा काटाच्या खालच्या दिशेने येणार आहे. तर अशा पद्धतीने काटाला जोड द्यायचा आहे, डबल शिलाई टाकायची आहे. त्यानंतर वरच्या दिशेने देखील पॅक शिलाई द्यायची काटाला.
दुसऱ्या साईडला देखील काठ पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला जेवढा काठ लागणार आहे त्या त्याचे माप काढून आपल्याला काठ हा पॅक करायचा असतो. तर काठ देखील लावून दाखवते, म्हणजेच परफेक्ट असा हा काठ आपला पॅक करून झालेला आहे. तर वरच्या दिशेने परत शिलाई टाकायची पॅक केलेल्या भागावर. असा हा आपला काठ स्टिच करून झालेला आहे. त्यावर कॅनव्हास ठेवायचा आहे आणि प्रेसने पॅक करायची. म्हणजेच कॅनव्हासचा जो चमकणारा भाग असतो तो अशा पद्धतीने खालच्या दिशेने ठेवायचा आहे आणि प्रेस मारून घ्यायची, म्हणजेच कॅनव्हास हा चिपकून जातो. एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे खालच्या दिशेचा आणि कट्स देऊन घ्यायचे. एक्स्ट्रा असलेला खालचा भाग फोल्ड करायचा आहे आणि शिलाई टाकत यायचे. आपले हे पॅचवर्क डिझाईन तयार होते. मधल्या दिशेला देखील कॅनव्हासला शिलाई टाकायची, म्हणजे कॅनव्हास आणि फॅब्रिक इकडे तिकडे होत नाही आणि परफेक्ट अशी फिनिशिंग नेकला दिसत असते. त्यानंतर उलट्या साईडने फॅब्रिक ठेवायचे, त्यावर अस्तर ठेवायचे. नेकचा सेंटर काढायचा आहे आणि अस्तरच्या दिशेने सेंटरला कॅनव्हास ठेवायचा आहे परफेक्ट आणि पिन अटॅच करायचे आहे तिघही साईडला, म्हणजेच अस्तर, फॅब्रिक आणि कॅनव्हास हा सरकत नाही आणि एका साईडने शिलाई टाकत यायची. त्यानंतर एक्स्ट्रा असलेला भाग आतला कट करायचा आहे हाफ इंच जागा सोडून कट्स देऊन घ्यायचे, पिना काढून घ्यायचे आहे आणि अस्तरच्या दिशेने शिलाई टाकत यायचे, म्हणजेच नेकची फिनिशिंग खूप छान अशी येते अशा पद्धतीने अस्तरच्या दिशेने शिलाई टाकली तर. असा हा आपला Patchwork blouse नेक तयार करून झालेला आहे. त्यानंतर टक्स द्यायची, टक्स हे शोल्डरच्या सेंटरलाच द्यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर पॅचला पूर्णपणे पॅक करायचे, म्हणजे शिलाई टाकत यायचे.
दोघंही साईडला तुम्ही शिलाई टाकू शकता. बाहेरून आणि आतून कडेला पॅचला शिलाई टाकून घ्यायची. त्यानंतर कमरेला पट्टी लावायची. दोन इंचाची पट्टी घ्यायची आणि हाफ इंचाची जागा सोडून पट्टी ही जॉईंट करून घ्यायची. पट्टी लावल्याने ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान अशी दिसते. तर अशा पद्धतीने हा पॅचवर्क लावून झालेला आहे. त्यावर आपल्याला सुंदर अशी लेस लावायची. तर ही समोसे आकाराची गोल्डन कलरची लेस मी लावून घेते. तुमच्याजवळ जी अवेलेबल असेल ती तुम्ही लावू शकता किंवा बाजारातून अशा पद्धतीची लेस देखील आणू शकता. खूप सुंदर असा लुक ब्लाऊजचा दिसतो लेस लावली तर. डबल शिलाई ही येऊ द्यायची. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. आणि माझे जुने देखील चॅनल आहे Sonali फॅशन टिप्सचे, त्या ठिकाणी ब्लाऊज कटिंग अँड Stitching दाखवलेले आहेत, त्या देखील तुम्ही पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye, take care. Like comment subscribe करायला विसरू नका. बाय, thank you watch केल्याबद्दल.